नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे मटकीची छान अशी चमचमीत रस्सा भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्की तयार करून बघा. भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. ही Matkichi bhaji तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी मोड आलेली मटकी आपण घेणार आहोत. ही स्वच्छ दोन पाण्या दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता ही भाजी आपण Matkichi bhaji आपण पाच मिनटे छान वाफवून घेणार आहोत. त्यामुळे मी एक कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता एक चमचा तेल टाकणार आहोत. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी आपली छान झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे आपल्याला छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि जी स्वच्छ धुवून घेतली होती मटकी ती आपण यामध्ये टाकणार आहोत. मटकी छान वाफवून घेतल्यानंतर भाजीला खूप छान चव येते आणि जो मटकीचा आपल्याला वास येतो तो वास आपल्याला येत नाही. त्यामुळे नेहमी भाजी करताना मटकी आपल्याला छान वाफवून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि छान मिक्स करून पाच मिनटं झाकण ठेवून मटकी आपल्याला छान वाफवून घ्यायची आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. भाजीला अप्रतिम चव येते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी खूप आवडेल. एक वेळेस नक्की तुम्ही अशा प्रकारे भाजी तयार करून बघा. आता पाच मिनटं झालेले आहे. Matkichi bhaji मटकी आपण छान पाच मिनटं वाफवून घेतलेली आहे. आता मटकीचं वाटण तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: एक चिरलेला कांदा, अद्रक, अर्ध चिरलेला टमॅटो, खोबरं, लसणाच्या पाकळ्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मटकी ज्यामध्ये आपण वाफवून घेतली होती ती मटकी आता आपण काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त नाही, फक्त त्याचा कलर चेंज होईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. ही Matkichi bhaji मिसळ करण्यासाठी मिसळ करण्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
यामुळे मिसळला पण खूप छान चव येईल. हे बघा, आता आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चिरलेला टमॅटो टाकूया. टमॅटोसुद्धा आपले छान झालेले आहे. त्यानंतर सुके खोबरे आपण टाकणार आहोत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे दोन तीन मिनिटापर्यंत. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. हे बघा, वाटण छान आता आपण बारीक तयार करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकलेलं आहे. आधीसुद्धा मटकी वाफून घेताना आपण तेल टाकलं होतं, त्यामुळे तेल मी थोडं कमीच टाकत आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत आणि हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे छान वाटण आपल्याला होऊ द्यायचं आहे. सुके मसाल्यामध्ये हळद अर्धा चमचा, दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा काळा मसाला आपण वापरणार आहोत. आता हे वाटण आपलं छान झालेलं आहे. त्यामध्ये सुके मसाले टाकून हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत छान आपल्याला हे मसाले होऊ द्यायचे आहे. पाच मिनिटापर्यंत आपण हे मसाले छान होऊ देणार आहोत. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खायला खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही नक्की तयार करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. आता आपण यामध्ये जी वाफवून घेतली होती ती मटकी आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि थोडंसं पाणी टाकून हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो मटकीमध्ये पण छान होईल. हे बघा, छान मटकी यामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती आपण अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत आणि हेच गरम झालेलं पाणी आपण भाजीमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून भाजीला कलर खूप छान येईल.
आता मटकी आपण छान पाच मिनटं वाफवून घेतली होती, त्यामुळे आपली मटकी छान शिजलेली होती. आता फक्त मटकीच्या भाजीला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आधीसुद्धा आपण मटकीमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडं मीठ आपण कमीच टाकणार आहोत. झाकण ठेवून फक्त आपल्याला भाजीला एक उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान कलर आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही भाजी खूप छान आपली तयार झालेली आहे. भाजीला कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजीचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान आलेलं आहे. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी खूप आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.